नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोरान या अन्नद्रव्याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपण बोरान आपापल्या पिकामध्ये वापर करत असतो, तर बोरानचा योग्य वापर आपण कशा प्रकारे करणे आवश्यक आहे, हे बोरान जमिनीतून दिल्यावर जास्त फायदा होणार आहे की फवारणीमधून दिल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळणार आहे, कोणकोणत्या पिकावर या बोरांची आपण फवारणी करू शकतो, किती योग्य प्रमाण आपण या बोरांचे घेतल्यावर आपल्या पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळणार आहे, याची थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, बोरान हे अन्नद्रव्य आपण फवारणीतून सुद्धा आपल्या कापूस पिकाला किंवा कोणत्याही पिकाला देऊ शकता किंवा जमिनीमधून सुद्धा आपल्या पिकाला बोरान हे अन्नद्रव्य आपण त्या ठिकाणी नक्कीच देऊ शकता. तर आता बोरान वापर करत असताना आपल्याला दोन स्टेजमध्ये आपले पीक असताना त्या ठिकाणी जर आपण वापर केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट या बोरान अन्नद्रव्याचा आपल्या पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पहिली जी अवस्था आहे तर ती आहे फुलावस्था. त्यानंतर दुसरी अवस्था म्हणजे फुलांचे रूपांतर जेव्हा फळामध्ये होते तर त्यावर सुद्धा आपण आपण बोरान या अन्नद्रव्याचा नक्कीच त्यामध्ये वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला बोरान या अन्नद्रव्याचा आपल्या पिकामध्ये शंभर टक्के फुलाचे रूपांतर फळामध्ये होण्यासाठी सुद्धा पाहायला मिळणार आहे. सोबतच फुलगळ देखील थांबलेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर द्वारे जर आपण करत असाल तर पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस ते तीस ग्रॅम हे प्रमाण घेऊन आपण आपल्या पिकामध्ये बोरान हे अन्नद्रव्य फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण बोरान हे अन्नद्रव्य जमिनीतून सुद्धा देऊ शकतो. जमिनीतून देत असताना प्रति एकरी एक किलोप्रमाणे याप्रमाणे आपण हे अन्नद्रव्य म्हणजेच बोरान हे नक्कीच आपल्या पिकाला देऊ शकता. चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बोरान हे वापर करत असताना सर्व प्रकारच्या पिकामध्ये आपण याची फवारणी करू शकतो. चांगल्या प्रकारे रिझल्ट सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकामध्ये बोरान हे अन्नद्रव्य वापर करत असताना आपल्याला आपल्या पिकाच्या योग्य अवस्थेमध्ये जर याचा जर वापर केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या पिकामध्ये बोरान या अन्नद्रव्याचा पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस किंवा इतरही पीक उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही बोरान या अन्नद्रव्याबद्दल संपूर्ण माहिती मिळणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.